जय श्रीराम, स्वामी ओम. या महिन्यात फ्रेंडशिप डे आहे, तर रिलेशनशिप म्हणजे जे कोणत्याही प्रकारच्या रिलेशनशिपमध्ये आहेत, नात्यामध्ये आहेत, मैत्रीमध्ये आहेत, तर त्यांची एनर्जी आपण पाहणार आहोत. किंवा काही जणांना असं आहे की पाहतायत ते नात्यासाठी, तर त्यांना पण काही या आत्ताच्या रिडिंगमधून काही मेसेजेस मिळत आहेत का, तर पाहूयात. आपण लव मेसेजेस घेणार आहोत, काय एनर्जी आहे ते, आणि मग ते कार्ड मी क्लॅरिफाय करणार आहे दुसऱ्या डेकने. ज्यांना असं वाटतंय की ही एनर्जी माझी आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना वाटतंय की ही एनर्जी माझी नाही आहे त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ओके. ज्यांना पर्सनल काउन्सिलिंग हवं आहे, कार्ड रिडिंग हवं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत, तर त्यांच्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावर मला मेसेज करा. आत्ताची एनर्जी पाहतोय की काय एनर्जी निघते, काय रिलेशनशिपमध्ये काय परिस्थिती आहे. अच्छा, लाईफ पर्पज बॉटमला आहे. The gardener, intimacy, the destroyed masculine, love, boundaries, energy, life purpose, त्याच्याखाली वर्दीनेस आहे. एनर्जी काही खास वाटत नाही आहे. आहेत काही जणांची आता एनर्जी अशी आहे की दिसते छान नातं चालू आहे त्यांच्यामध्ये, ते त्यांच्या नात्याला तसा वेळही देताय, ते नातं तसं तितकं छान प्रेमाने, आपुलकीने, विश्वासाने, प्रामाणिकपणे ते त्यांचं नातं पुढं नेत आहेत. आणि बऱ्याच जणांच्या नात्यामध्ये आहे की फसवल्या गेलेलं आहे, त्यांच्याबरोबर जे जोडीदार आहे त्यांच्या आयुष्यात त्यांच्या व्यतिरिक्त आणखीनही अशा व्यक्ती आहेत, एक असं व्यक्तिमत्व आहे. आणि एक असं दिसतंय की काही बाउंड्रीज आहेत, काही सीमा आहेत त्या नात्यामध्ये. एक म्हणतो वर्चस्व असतं काही व्यक्तींचं की ते म्हणतील तसंच ते नातं असलं पाहिजे किंवा ती व्यक्ती असलं पाहिजे. आपण बाउंड्रीजचं कार्ड का आलेलं आहे पहिल्यांदा मी हे क्लेरिफाय करते. बाउंड्रीजचं कार्ड का आलेलं आहे म्हणजे काय सांगायचं आहे त्या कार्ड्समधून? Please angels guide me. Boundaries हे कार्ड का आलेलं आहे?
मानसिक ताण तणाव, हो, बऱ्याचशा गोष्टी आहेत. असं व्यक्तिमत्व आहे तुमच्यापुढे की तुमचा जोडीदार असा आहे. तुमचं व्यक्तिमत्व तर असं दिसतंय. काही जणांचं व्यक्तिमत्व असं आहे की ते स्वतः काम करतायत, म्हणजे त्या कामातून त्यांचं नावलौकिक पण छान आहे, त्यांच्याकडे समृद्धी आहे, पैसा येतोय, अनुभव आहेत त्यांच्याजवळ, म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं पद प्रतिष्ठा आपण ज्याला म्हणतो की कामाच्या ठिकाणी एखाद्या छान हुद्द्यावर दिसत आहेत किंवा घरामध्ये पण असं आहे की एक मान असतो त्या शब्दाला किंवा त्या व्यक्तीला, तिचं म्हणणं ऐकलं जातं किंवा तिचं म्हणणं विचारात घेतलं जातं, असं व्यक्तिमत्व आहे. पण बऱ्याचशा ठिकाणी हेच व्यक्तिमत्व आवडत नाही असं दिसतंय. नात्यामध्ये, हो, नात्यामध्ये सुद्धा असं असतं बऱ्याचशा ठिकाणी की तिथे फक्त पुरुषी अहंकारच नसतो, तोही असतो. काहींच्या बाबतीत तशा स्त्रियाही असतात, पण हा थोडासा एक पुरुषी अहंकारच दिसतोय की तुमच्यापुढे बऱ्याचशा संधी आहे, तुम्हाला ती कामं करायची आहेत, पण नाही, ती करून द्यायची नाही. त्यांचं म्हणणं नाही, तू यातलं काहीच करायचं नाही. जे तुम्ही करू शकता, जे तुमची आवड आहे, तुमची कला आहे, एक तुमचं तिथं ज्ञान आहे, ते तर ते नाही करायचं तुम्ही. तुमची व्यक्ती, तुमचा जोडीदार, जे काही ज्या कुठल्या नात्यामध्ये तुम्ही आत्ता आहात त्याच्यासाठी हे कार्ड रिडिंग बघत असाल तर त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की नाही, हे असंच करायचं, ते सांगतील त्याच पद्धतीने करायचं, ते सांगतील तेच करायचं आणि तसंच करायचं, तेव्हाच करायचं. इतके ॲडिक्शन्स आहे त्याच्यामध्ये, इतकं ओझं आहे, म्हणजे एवढे काही काय म्हणतो आपण त्याला, अटी शर्ती एवढ्या घातलेल्या आहेत ना त्याला की मग तुमची त्याच्यातून मनस्थिती अशी आहे की मला काहीच नाही करायचं, मला ते कामच नाही करायचं, मला पाहिजे ते पण नाही करायचं आणि जे तुम्ही सांगता ते पण नाही करायचं, मला काहीच नाही करायचं. तर त्या मानसिकता म्हणून ते बाउंड्रीज आलेलं आहे. अतिशय उदास आहात अशी मनस्थिती दिसते आहे. ते ओझं तुम्हाला आता सहन होत नाही आहे, म्हणजे हे दडपण तुम्हाला सहन होत नाही आहे, तर याच्यातून तुम्ही बाहेर पडू शकतात असा एक मेसेज आलेला आहे. एंजल्सने असे कार्ड दाखवलेलं आहे की आत्ता तुझ्यामध्ये जे ज्ञान आहे सगळ्या प्रकारचं, तुझ्यामधली जी ताकद आहे त्या ताकदीने तुला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे. आत्ताही जगदंबेचं अस्तित्व आहेच आहे, आई माता जगदंबा आदिमाया शक्ती आहेच आहे, तिची साथ आहे तुम्हाला. तुम्हाला याच्यातून अशा बांधिलकीतून बाहेर पडायचे, अशा नात्यामधून बाहेर पडायचे की जे तुमचं व्यक्तिमत्व विकास तुमचा होऊन देत नाहीयेत किंवा हो तुमची वाढ होऊन देत नाही, ती खुंटली आहे कुठेतरी.
जे तुमच्या नशिबात आहे, जे स्टार्स आहे, जी प्रसिद्धी आहे, पैसा आहे, पण ते जर तुम्हाला मिळून देत नसतील तर अशा नात्यामधून तुम्हाला बाहेर यायचं आहे. तो निर्णय तुम्हाला कितीही दुःखदायक वाटत असला तरीही तो निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही फक्त विचार करत बसल्यात, त्या नात्यामध्ये स्वतःला अडकून ठेवलं आहे. कंट्रोलिंगचं नातं आहे. आपण दुसऱ्या डेकने सुद्धा मी त्याला क्लेरिफाय करते तिसऱ्या डेकमधून, तर तेच आहे. द्विधा मनस्थितीमध्ये हा सहन तर होत नाही आहे. पस्तावा आहे एका गोष्टीचा की भूतकाळामध्ये जे तुम्ही हा निर्णय घेतला की या व्यक्तीबरोबर नातं किंवा जोडीदार किंवा एक मित्र म्हणून, तर त्या बाबतीत तुम्हाला पस्तावा झालेला दिसतोय. आणि आत्ता अशी परिस्थिती आहे की तुम्ही सहज त्याच्यातून बाहेर पडू शकता, सहज, तुम्हाला काहीच आडकाठ्या नाही आहेत. पण एखादा माणूस मानसिकतेने गुंतलेला असतं त्या नात्यामध्ये, असं तुम्ही स्वतःला त्याच्यामध्ये बांधून घेताय. तुम्ही पास्टमध्ये, भूतकाळामध्ये जाताय. ज्यावेळेस नवीन ते नातं होतं, मग त्यावेळेस ते किती छान होतं, किती सुंदर नातं होतं, त्यावेळेस तर असं नव्हतं, हे व्यक्तिमत्व असं नव्हतं, हे व्यक्त कंट्रोलिंग नव्हतं किंवा मला पाहिजे ते करता येत होतं. तर याच विचारांमध्ये आहात. तुम्हाला या विचारांमधून पूर्ण बाहेर यायचे. शिवशक्ती जबरदस्त, शिवशक्तीची एनर्जी जबरदस्त एनर्जी येते. श्रावण महिना आहे, का नाही येणार? ओम नमः शिवाय. शिवशक्तीची एनर्जी आहे, ते तुम्हाला सांगतायत. शिवशक्ती स्वतःच ते तुम्हाला सांगताय की नाही, तुम्हाला अशा बंधनातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, या बंधनातून. तर आता दुसरं लव कार्ड आलेलं आहे, ते क्लेरिफाय करते मी की हे कार्ड का आलेलं आहे, म्हणजे ही जी तुमची परिस्थिती आहे, वा, ते कार्ड का आलेलं आहे, लवचं कार्ड का आलेलं आहे पाहूयात आपण. ठीक आहे, लवचं कार्ड आहे, मेडिटेशनचं कार्ड आहे ते, म्हणजे विचार करायला भाग पाडणारं ते कार्ड आहे, असं आहे ते. तिथेही थोडंसं कंट्रोलिंग दिसते किंवा जास्त एनर्जी म्हणजे खूप जास्त एफर्ट्स फक्त त्या काय म्हणतात की त्या नात्यालाच लागलेले दिसत आहेत, त्या व्यक्तीलाच लागलेले दिसत आहेत. डेव्हिल एनर्जी पण तिथे आलेली आहे. ते नातं असं दिसतंय की काही कारणास्तव काहीतरी उद्देश आहे त्याचा, त्यांनी ठरवलेला आहे आणि फक्त एक तुमचंच असं व्यक्तिमत्व नाही. डिस्ट्रॉईंग मास्क्युलाइन हे एक आपण कार्ड मला वाटतं तेही इथं क्लेरिफाय झाले की ही डेव्हिल एनर्जी आहे. फक्त तुम्हीच नाही तर असे आणखीनही असे 2-3 ऑप्शन्स अजूनही त्यांच्या आयुष्यात आहेत. ऑप्शन्स असंच म्हणू, ॲडिक्शन आहेत ते. आणि प्रत्येक ठिकाणी एक काहीतरी माणसाचा स्वार्थ असतो की या गोष्टी पाहिजे मला, हे इथून मिळते, स्वतःचा फायदा बघणं, काहीतरी गोष्टी मनात ठेवून आणि एक फक्त मजा म्हणून. हो, ते बोलायला वाईट वाटतंय पण ती एनर्जी आहे की त्याच्या मागचा उद्देश फक्त तेवढाच आहे. एकतर तुमची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बघून म्हणजे उद्देश आहे, हा फार मोठा उद्देश आहे की वा सगळं छान आहे दिखाव्यावर की हिच्याबरोबर किंवा याच्याबरोबर ज्यावेळेस आपण नातं जोडू किंवा याच्याबरोबर राहिल्यानंतर आपल्या पण काही गरजा असतील किंवा काही मदत लागणार असेल, आर्थिक काही लागणार असेल तर ते हिच्यामुळे नक्कीच पूर्ण होणार अशी एक अपेक्षा आहे. त्याच्यातून स्वतःचं ओझं तुमच्यावर टाकणार, म्हणजे जे काही कर्तव्य, ज्या काही अडचणी, जे काम त्यांनी केलं पाहिजे ती अपेक्षा ते तुम्ही करावं आणि ते तुमच्याकडनं काढून घेणार, करून घ्याच घेणार ते तुमच्याकडनं. आणि एखादी व्यक्ती मानसिकतेने किंवा ज्यावेळेस काय म्हणतात की ती प्रेमात अडकलेली असते त्यावेळेस ती व्यक्ती करते, म्हणजे तिचं व्यक्तिमत्व असं होऊन जातं की ठीक आहे तुझ्यासाठी काय म्हण, तू म्हणशील तसं किंवा तू म्हणतोयस तसं. तर तुम्हाला मेडिटेशन दाखवले, विचार करण्याची खूप गरज आहे. तुम्ही नक्की काय करताय, तुमचं लाईफचं पर्पज काय आहे, या आयुष्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे. हे दोन्ही कार्ड क्लेरिफाय झालेत. ॲक्च्युली दोन्ही तिन्ही कार्ड ही अशीच आहे. काहीतरी हेतू आहे, उद्दिष्ट आहे म्हणून आहे ते, मनापासूनचं नाही आहे ते. सद्गुरू श्री गुरुदेव दत्त स्वामींची एनर्जी आहे. इंटिमेसी, the garden हे कार्ड आपण क्लेरिफाय करतोय. खूप सारे ऑप्शन, डिस्ट्रॉइड मास्क्युलाइन, खूप सारे ऑप्शन्स आहेत. दिखावा आहे तिथं, म्हणजे ऐहिक भौतिक सुख फक्त देखाव्यावर भुरळेलं, भुरळ पडलेलं, त्याची एक ती एक वाईट नजर असते, तशी एनर्जी आलेली आहे. इंटिमेसी अतिशय छान. फॅमिलीचं सगळ्यात सुरुवातीलाच मी सांगितलं होतं, ते कार्ड असं आहे की प्रामाणिक आहे, प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे, प्रामाणिक ते नातं आहे, ते प्रेम आहे, ती एनर्जी आहे, फॅमिलीची एनर्जी आहे. जर आत्ता विवाह बंधनात नसतील तर नक्कीच ते विवाहाच्या बंधनात जातील, कारण का तेही तसंच कार्ड आहे. काही जणांची ती एनर्जी आहे, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा, शुभाशीर्वाद, सद्गुरूंचे आशीर्वाद, दत्तगुरूंचे आशीर्वाद. निगेटिव्ह एनर्जी आहे, जिथं काळी नजर आहे, जिथं वाईट नजर आहे, तिथे स्वतः सद्गुरू नेहमी असतातच असतात, आजही आहेत, आत्ताही आहेत. ॲडिक्शन, प्रामाणिकतेची थोडीशी कमी पण थोडीशी ॲडिक्शनची जास्त एनर्जी आलेली आहे. जास्त करून आत्ताची एनर्जी म्हणजे पुरुष वर्ग, काही स्त्री वर्गाच्या बाबतीत ही एनर्जी थोडी स्ट्रॉंग आहे की एकतर पैसा म्हणजे स्त्री व्यक्तिमत्व पण असू शकतात, कारण का किंग ऑफ पेंटॅकल्सचं पण कार्ड तसं आलेलं आहे. जर तुम्ही पैशाने मदत करताय, पैसा मिळतोय, समोरून पैसा येतोय म्हणून ते नातं झालेलं आहे, तर ही एक वाईट भूमिका आहे. आत्ता जे जे या निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहात जर तुम्ही, तर थोडेसे सावध व्हा. नक्की ते नातं कशासाठी आहे आणि कशावर चाललेलं आहे हे बघण्याची खूप गरज आहे पुढे जाण्यापेक्षा. दुसऱ्या डेकमधून एनर्जी घेऊया. आधीच आपण क्लॅरिफाय केलं तर शिवशक्ती त्यांनी ती एनर्जी दिली की थांबायची गरज आहे तुला, या बंधनातून अशा नात्यांमधून तुम्ही बाहेर पडलं पाहिजे की जिथे असे ॲडिक्शन्स आहेत, की जिथे काही त्यांच्या फायद्यासाठी ते नातं झालेलं आहे. नथिंग लेस, वाईट नजर आपण म्हणतो ना, असतात फक्त मजा म्हणून एखाद्याचा वापर करायचा म्हणून ते नातं झालेलं आहे. अशा वाईट विचाराने मनातून तर तेच चाललंय की हे पाहिजे किंवा हे मिळतंय म्हणून काहीतरी उद्देशाने ते नातं आहे. मजा, फक्त मजा, एन्जॉय करायचा आहे. असेच ॲडिक्शन अजून समोर आहेत बरेचसे, त्यातलंच हे एक आहे. असं बोलायला एक शब्द वाईट आहे, पण थोडंसं खेळणं आपण ज्याला म्हणतो तर नाही, तुम्हाला त्या भूमिकेमध्ये जायचं नाही आहे. तुम्हाला तो चेहरा इतके तुम्ही अधीन झालेले आहेत ना तुमच्या जोडीदारामध्ये की तो खरा चेहरा तुम्हाला दिसत नाही आहे. तीच एनर्जी आहे फक्त, आत्ताही पुन्हा तीच एनर्जी आलेली आहे. मगाचं कार्ड मी दाखवले नसेल तेव्हा हीच एनर्जी आली होती दुसऱ्या डेकमधून. नाही, या एनर्जीतून बाहेर पडा. मौज मजेसाठी जे फक्त केलेलं आहे हे नातं आहे, अशी स्ट्रॉंगली एनर्जी या नात्यामधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. तुम्हाला तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकायचा आहे. आता खूप गरज आहे हा आवाज ऐकायची. तुमचं मन तुम्हाला काय सांगतं आहे ते, तुम्ही किती क्रिएटिव्ह आहात, तुमच्यामध्ये काय ताकद आहे, तुमच्यामध्ये काय शक्ती आहे आणि या आयुष्यामध्ये तुमचा जन्म का झालेला आहे, कोणत्या गोष्टींसाठी झालेला आहे, तुम्हाला काय कर्म करायचे आहे, तुमचे काय कर्तव्य आहे, काय जबाबदाऱ्या आहेत, काय सामाजिक ऋण आहे, या सगळ्याचा विचार तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला फक्त या अशा की जे तुमच्यासाठी योग्य नाही, पात्र नाही, अशा बंधनामध्ये तुम्हाला राहायचं नाही आहे. In the near future be assertive. तुम्हाला तुमचे ध्येय ठरवायचं आहे, तुम्हाला काय करायचं ते ठरवायचं आहे, तुम्हाला कशा प्रकारचं व्यक्तिमत्व, कसा जोडीदार तुम्हाला हवा आहे ते तुम्हाला तो निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला ठाम राहायचं आहे आणि तसा तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. एंजल्सला विचारा, ब्रह्मांडाला विचारा, त्यांचा सल्ला घ्या. ते तुम्हाला मार्ग दाखवतायत, तुम्हाला असे सायन्स दाखवतायत, काही गोष्टी ज्या तुम्हाला ते नजरेला आणून देत आहेत की काय आहे, नक्की काय आहे, आत्ताचं नक्की हे नातं काय आहे, तुझ्या जो जोडीदार आहे, मग ते स्त्री व्यक्तिमत्व असो पुरुष, कारण का इथे दोन्ही व्यक्तिमत्व आलेली आहेत. काही स्त्री व्यक्तिमत्व पण तशी आहेत की तुमच्याकडे फक्त पैसा आहे, पैसा मिळतोय म्हणून ते नातं झालेलं आहे. आणि काही पुरुष व्यक्तिमत्व पण असे आहेत की एक डॉमिनेटिंग व्यक्तिमत्व दाखवले, स्वतःच्या मनमर्जीप्रमाणे स्वतःचा जोडीदाराचा म्हणजे तिला तसं वागायला लावणं, तिचा तसा वापर करून घेणं, फक्त मजा म्हणून तिच्याकडे पाहणं, काही असे ॲडिक्शन्स दिसत आहेत. You R ready ह्याच्यामध्ये सांगितलं आहे, त्याच्यामध्येही मी मागाशी कार्ड येऊन गेलेलं आहे दोनदा, अजूनही ते पुढे आहे की याच्यातून तुम्ही पूर्ण तयार आहात, तुमच्यामध्ये ती ताकद आहे, तुम्ही लढलं पाहिजे, हीच वेळ आहे आत्ता, याच्यापेक्षा जास्त अजून या बंधनामध्ये जाऊ नका, या निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊ नका, अशा काय म्हणतात, अशा नात्यामध्ये जे तुमच्यासाठी पात्र नाही, जे तुमच्यासाठी योग्य नाही, तिथे तुम्हाला थांबण्याची गरज नाही, तिथून तुम्हाला बाहेर पडायचे. काळजी करू नका, शांततेने विचार करा, तुमच्या मनाचा आवाज ऐका. जी एनर्जी छान आहे, खूप छान आहे, त्यांच्यासाठी शुभेच्छा. प्रामाणिक नातं आहे, व्यक्तिमत्व आहे. आता ऑल ओव्हर हा व्हिडिओ सगळ्यांसाठी असतो, त्याच्यामुळे तुमच्यासाठी कोणती एनर्जी हे तुम्हाला पाहायचं आहे. काही व्यक्ती आहेत त्या फॅमिली विवाह बंधनामध्ये बांधल्या जात आहेत आणि छान त्यांची फॅमिली असणार आहे. अतिशय सुंदर एनर्जी, पण खूप सारी एनर्जी अशी आलेली आहे की तिथे काही ॲडिक्शन्स आहेत, काही उद्देश आहेत किंवा एक मजा म्हणून ते नातं आहे. तर त्या बंधनातून, अशा नात्यांमधून, अशा डॉमिनेटिंग बंधनातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. सकारात्मक राहा, स्वतःच्या मनाचा आवाज ऐका. शिवशक्ती तुम्हाला मार्गदर्शन करतायत, त्यांचं मार्गदर्शन घ्या. ते तुम्हाला बाहेर पडायला सांगतायत, ते तुम्हाला तसे काही रस्ते दाखवतायत आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या घडामोडी घडतायत, त्या व्यक्ती कशा वागतायत हे ते तुम्हाला दाखवून देतायत, ते बघण्याचा प्रयत्न करा. बस या निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडा. स्वामी ओम. छान सकारात्मक राहा आणि योग्य तो निर्णय घ्या.